नमस्कार मित्रांनो, स्वर मोबाईल्समध्ये आपलं स्वागत आहे. स्वर मोबाईल्समध्ये आज आपण पाहणार आहोत MOTOROLA EDGE 40 NEO या मोबाईलचे किंमत आणि स्पेसिफिकेशन्स. MOTOROLA EDGE 40 NEO हा मोबाईल आपल्याला तीन कलरमध्ये मिळणार आहे, ब्लॅक ब्युटी, कॅनिल बाय आणि सुदिंग सी. हा मोबाईल आपल्याला दोन प्रकारच्या रॅम आणि दोन प्रकारच्या रॉममध्ये मिळणार आहे, 8 GB RAM, 128 GB ROM आणि 12 GB RAM, 256 GB ROM. मित्रांनो, स्वर मोबाईल्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबणे विसरू नका. MOTOROLA EDGE 40 NEO या मोबाईलच्या बॉक्समध्ये आपल्याला handset, turbo power 68 watt charger, SIM tool, USB type C cable, guides आणि क्लायमेट फ्रेंडली प्रोटेक्टिव्ह केस मिळेल. हा मोबाईल डुएल सिम आहे. या मोबाईलचे सिम साईज नॅनो सिम आहे. या मोबाईलला हायब्रिड सिम स्लॉट नाही आहे. हा मोबाईल OTG compatible आहे. या मोबाईलचे डिस्प्ले साईज आहे 16.64 सेंटीमीटर म्हणजेच 6.55 इंच. रिझोल्युशन आहे 2400 गुणिले 1080 पिक्सल्स. रिझोल्युशन टाईप आहे फुल HD+. या मोबाईलचे ऑपरेटिंग सिस्टीम आहे अँड्रॉइड 13. या मोबाईलला 2 वर्षांसाठी अँड्रॉइड OS updates मिळणार आहेत आणि 3 वर्षांसाठी सिक्युरिटी अपडेट्स मिळणार आहेत. या मोबाईलचे प्रायमरी कॅमेरा आहे 50 मेगापिक्सल अधिक 13 मेगापिक्सल आणि या मोबाईलचे सेकंडरी कॅमेरा आहे 32 मेगापिक्सल फ्रंट कॅमेरा. या मोबाईलचे नेटवर्क टाईप आहे 2G, 3G, 4G आणि 5G. Supported networks आहे 4G LTE, 5G, GSM आणि UMTS. Internet connectivity आहे 5G, 4G, 3G आणि वायफाय. या मोबाईलचे मायक्रो USB version आहे टाईप सी पोर्ट USB 2.0. या मोबाईलचे बॅटरी कॅपॅसिटी आहे 5000 mAh battery. या मोबाईलचे डायमेन्शन्स आहेत विड्थ 71.99 mm, हाईट 159.63 mm, डेप्थ 7.89 mm, वेट 172 ग्रॅम. या मोबाईलला कंपनीकडून एक वर्षाची वॉरंटी मिळणार आहे आणि या मोबाईलच्या बॉक्समधील ॲक्सेसरीजला 6 महिन्याची वॉरंटी मिळणार आहे. मित्रांनो, MOTOROLA EDGE 40 NEO हा मोबाईल आपल्याला 8 GB RAM, 128 GB ROM ₹22,999 आणि 12 GB RAM, 256 GB ROM 24,999 रुपयाला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे आहे MOTOROLA EDGE 40 NEO या मोबाईलचे किंमत आणि स्पेसिफिकेशन्स. मित्रांनो, आपल्याला स्वर मोबाईल्सचा हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, स्वर मोबाईल्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबणे विसरू नका. धन्यवाद.